नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. दागिने म्हणजे स्त्रियांचा सर्वात जवळचा आणि आवडीचा विषय. साडीप्रमाणे सध्या दागिन्यांमध्येही भरपूर नवनवीन प्रकार बघायला मिळतात, कारण प्रत्येकीला सगळ्यांपेक्षा वेगळे आणि युनिक डिझाईनचे दागिने हवे असतात. या सगळ्या दागिन्यांमध्ये विवाहित महिलांचा सगळ्यात महत्त्वाचा दागिना म्हणजे मंगळसूत्र. बऱ्याच जणींना नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे आणि सगळ्यांपेक्षा युनिक आणि हटके डिझाईनचे मंगळसूत्र हवे असते आणि त्यामुळे सध्या आर्टिफिशियल मंगळसूत्रांमध्ये भरपूर नवनवीन प्रकारचे डिझाईन्स किंवा पॅटर्न्स बघायला मिळतात. बकुळी मंगळसूत्र, बोरमाळ मंगळसूत्र, ठुशी मंगळसूत्र असे मंगळसूत्राचे अनेक प्रकार आपण याआधी पाहिले. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पारंपरिक अशा kudimangalsutraंचे काही नवीन आणि आकर्षक डिझाईन्स पाहूयात. कुडी हा महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिन्यांपैकी कानात घालण्याचा एक पारंपरिक दागिना आहे. तर सध्या अशा प्रकारच्या पारंपरिक कुडीपासून तयार केलेले kudimangalsutra हे खूपच फॅशनमध्ये आहेत. गोल्डन, ऑक्सिडाइज आणि मोत्याच्या मंगळसूत्रांमध्ये हा कुडी मंगळसूत्राचा पॅटर्न बघायला मिळतो. अशा प्रकारचे मोत्याचे kudimangalsutra सुद्धा खूपच सुंदर आणि आकर्षक वाटतात. यामध्ये सध्या अशा प्रकारचे नवऱ्याचे नाव असलेले कस्टमाइज मंगळसूत्र सुद्धा खूपच ट्रेंडिंग आहेत. यामध्ये अशा प्रकारचे सिंगल कुडी असलेले नाजूक मंगळसूत्र सुद्धा घातल्यानंतर खूपच सुंदर वाटते. सिल्वर आणि ऑक्सिडाइज मंगळसूत्रांमध्ये तर सध्या हा कुडी मंगळसूत्राचा पॅटर्न खूपच फॅशनमध्ये आहे. यामध्ये अशा प्रकारचे एक कुडी, तीन कुडी किंवा पाच कुडी असे वेगवेगळे डिझाईनचे मंगळसूत्र बघायला मिळतात.